कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना शिंदे गट, यांनी भाजपच्या कर्जत येथील कार्यालयाला भेट दिली. कर्जत, दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. भेटीचा मुख्य उद्देश आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायत निवडणुकांमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी भाजप यांनी एकत्र मिळून निवडणूक लढवावी यावर चर्चा करणे. बैठकीतील प्रमुख मुद्दे. राज्यातील महायुतीप्रमाणेच स्थानिक पातळीवरही एकोपा ठेवण्यावर दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी भर दिला. सर्व स्थानिक निवडणुका सामंजस्याने आणि एकत्रितपणे लढवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. मतदारसंघाच्या विकासासाठी दोन्ही पक्ष परस्पर समन्वयाने आणि सहकार्याने काम करतील असे आश्वासन देण्यात आले. बैठकीत सकारात्मक चर्चा झाली आणि उपस्थित सर्वांनी या युतीच्या प्रस्तावाला उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवला. बैठकीतील प्रमुख उपस्थिती: आमदार महेंद्र थोरवे, भाजप नेते, माजी आमदार सुरेशभाऊ लाड, उत्तर रायगड जिल्हा महामंत्री दीपक बेहेरे, किसान मोर्चा राज्य उपाध्यक्ष सुनील गोगटे, माजी सभापती तानाजीराव चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष मंगेश मस्कर, माजी नगराध्यक्ष शरदभाऊ लाड आणि इतर अनेक प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते. राजकीय महत्त्व. ही भेट आणि बैठक आगामी स्थानिक राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. राज्यात सत्तेत असलेल्या महायुतीमधील घटक पक्षांनी स्थानिक पातळीवरही एकत्र निवडणूक लढवल्यास मतांची विभागणी टळेल आणि त्याचा थेट फायदा युतीच्या उमेदवारांना होऊ शकतो. आमदार महेंद्र थोरवे यांनी स्वतः भाजप कार्यालयात जाऊन चर्चा करणे हे दोन्ही पक्षांमधील समन्वय वाढवण्याच्या प्रयत्नांचे आणि युतीसाठीच्या गांभीर्याचे द्योतक आहे.